चक्क बावीस वर्षांनी एकत्र येऊन हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना दिला उजाळा. सन दोन हजार दोन ते दोन हजार तीन या वर्षी दहावी मध्ये शिक्षण घेतल्यानंतर तब्बल बावीस वर्षांनी वर्गमित्र आणि मैत्रिणींनी एकत्र येत वसमत येथील बहिर्जी स्मारक विद्यालय येथे स्नेह मेळावा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमाचा प्रारंभ शालेय पद्धतीने राष्ट्रगीत व राष्ट्रगीत परिपाठ पूर्ण करून घेतला. दरम्यान बावीस वर्षानंतर वर्गमित्र आणि मैत्रिणी एकत्र आल्यानंतर त्यांनी आपला परिचय दिला. तसेच अनेकांनी आपल्या मनोगतातून आठवणींना उजाळा दिला. तसेच कार्यक्रमासाठी शिक्षकांना निमंत्रण देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमादरम्यान शाळेत वृक्षारोपण देखील करण्यात आले. बावीस वर्षांनी वर्गमित्र आणि मैत्रिणी एकत्र आल्यानंतर सर्वांनी मिळून स्नेहभोजनाचा आनंद घेत धमाल मस्ती देखील केलेली पाहायला मिळाली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी या बॅचच्या सर्व वर्गमित्र आणि मैत्रिणींनी एकत्रित परिश्रम घेतल्याचे पाहावयास मिळाले.